नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? I hope तर तुम्ही सर्व मजेत असाल. आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे आपल्या छोट्या भावाचा वाढदिवस. तर मित्रांनो, आपण चाललो आहे आता केक आणण्यासाठी. तर आता डायरेक्ट केक आणला जाऊया, मग तुम्हाला भेटूया नंतर. बघूया, आज सर्व फॅमिली एकत्र येणार आहे, मामा वगैरे, मामा मावशी सर्वजण बर्थडे सेलिब्रेशन करण्यासाठी, कारण की त्याचा आहे अठरावा वाढदिवस. तर त्याला आपल्याकडून वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? I hope तर तुम्ही सर्व मजेत असाल. आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे आपल्या छोट्या भावाचा वाढदिवस. तर आता आपण चाललो आहे केक आणण्यासाठी पनवेलला, तर जाऊया आता. तर गाईज, आता आलो जस्ट आता गाडीवरशी उतरलो आणि केक घ्यायला आलो. तर वाजले सहा सत्तेचाळीस. तर गाडी पार्किंग लावली आणि पावसाने पण सुरुवात केली. तर जाऊया आतमध्ये आणि केक घेऊया.
स्ट्रॉबेरी चॉकलेट
कसलं भारी भारी केक आहेत बघा.
डबल फ्लेवर में एक ही आएगा.
कोणचं दिया का?
और रसबेरी.
ते बघा गाईज, यो घेतले एक आणि अजून एक घेतो. बघा बर्थडे बॉय. आणि मित्रांनो, केक घेतलेला.
उसमें क्या डाला है? चॉकलेट उसमें.
तर मित्रांनो, तर घेतला केक, तर आता जाऊया. तर मित्रांनो, आता आणलेत केक वगैरे, जस्ट घरी आलो आणि वाजलेत सात सोळा. आता फ्रीजमध्ये ठेवूया. तर मित्रांनो, आता केक वगैरे घेऊन आलो. तर आता तुम्हाला दाखवतो आतमध्ये. परी आणि चिन्मयने घेतले फुगे फुगवण्यासाठी, पाहू शकता. ही आमची परी आणि चिन्मय. हे बघा, रास फुगे फुगवले.
आम्ही दोघांनी फुगवले.
हो, तुम्ही दोघे फुगवले?
हो.
बा बा बा. तर बघा गाईज, तर आता एकत्र करूया आणि मग भेटूया. आता मस्तपैकी सजवू सजवू वगैरे. तर चला मित्रांनो, आता बघूया. चिन्मय आणि परीने बघा किती फुगे फुगवलेत, पाहू शकता. चिन्मय, ही परी. बघा, आता आपण मस्तपैकी इथं सजावट करूया आणि मग भेटूया. तर तुम्ही कंटिन्यू व्लॉग बघत राहा मित्रांनो. तर मित्रांनो, खूप वेळ झाला डेकोरेशन करण्यासाठी. वाजलेत आठ पंधरा आणि फायनली झाले, बघू शकता. इथं लावलेलं दोन तीन बघा, ते पण पडलं, ते खाली टाकले बघा. तर मित्रांनो, खूप वेळ झाला डेकोरेशन करण्यासाठी. वाजलेत आठ सोळा. दाखवतो बघा आतमध्ये जाऊन. इथं पण फुगे लावले होते, पण ते नाही राहीत, पडलं खाली. हे बघा, इथं पडलं आणि पाहू शकता.
तर मित्रांनो पाहू शकता अशी केलेली आहे छोटीशी सजावट. तर नमस्कार मित्रांनो, अजून वाजले पाहू शकता आता आठ बेचाळीस. तर आमचा आजोबा बसलेले आहे. आणि मित्रांनो अजून मामा वगैरे कोण नाही आली, मम्मी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता आता. ते बघा आता मम्मी करते आरती समर्थाला. आणि इथे आपले गँग बसले बघा, परी, ओवी आणि विनंती. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Samarth, happy birthday to you. मम्मीने आणले बर्थडे गिफ्ट बघा. आता आपण ओपन करेल, समर्थ ओपन करेल बघा. गोल समर्थ बघू शकता शर्ट आणले.
बघ नाही झाला ना म्हणून यो बिल ठेवला नाही झाला तर चेंज करू शकतास.
काय काय परत बोल ते बोल बोल बोला बोला. तर मित्रांनो मम्मीची गडबड होती म्हणून गेली मम्मी लवकर घरी. तर वाजण्यात आठ एकोणसाठ, जे नऊ वाजला आले जमतेम, तरी पण अजून बर्थडे काय सेलिब्रेशन नाही आला. पाहू शकता श्री चिरंजीव काका आणि सर्व चिली पिली बसलेले आहेत. आदो काका कसा असतो का आमच्यात. आता आतमध्ये जाऊया. बघा मामी, मामा, आई वगैरे कोण दादा आणि बाया पण बसले. तर आता जाऊया मस्त की केक वगैरे आणू आणि मग सेलिब्रेशन करूया. तर गाईज मम्मीने आरती करायला घेतलेली अंगठी समर्थाची आणि अंगठीच राहिली ताटात, आता घेऊन चाललो परत. बघू शकता आताच केक वगैरे काढलं बॉक्समधनं. आता माऊली करते सजावट इथं. इकडे बघा चिल्ली बिल्ली बघा. लाडकी बहीण ओवलते भावाला.
हो
परी लाडका दादू झेंडू तुझा बोल.
हो, ताट उभा राहिला तो. आरती करताय का आरतो करताय? हा, आता कसा वाकला?
हे कुठे तांदूळ?
आरती करायची होती का? व्हिडिओ करायचा होता का?
फोटो काढते एक
कुठे होता रे?
फोटो काढत.
तर गाईज अशा प्रकारे बड्डे वगैरे सेलिब्रेशन करून झाले, सर्वांचे फोटो पण काढले. आता वाजले अरे नऊ बावन्न आणि सर्व मंडळी बसलेली आहेत जेवण करण्यासाठी, कारण की लवकर जायचे घरी. पाहू शकता.
आमची मोठी आई, आमची छोटी आई आहे.
आणि मित्रांनो टायमावर लाईट पण गेली, त्याच्यामुळं सर्व अंधार अंधार झालेले आहे.
मला घेऊन नको.
तर गाईज अशा प्रकारे सर्व मंडळी जेवण वगैरे केला. वाजलेच दहा पस्तीस आणि सर्वजण निघालेले आहेत. पाहू शकता आई मामांची मामा वगैरे चाललेले आहेत. तर आता आपण त्यांना जाऊया, जरा सोडून येऊया, कारण की लाईट पण गेलेली आहे.
चला
चला. आणि इकडे इकडे बघा आजोबाची फॅन फॉलोइंग बघा, आणि काका आणि चिन्मय बसलेले आहेत बघा, पप्पा आणि
हो का गणपती बघायला.
आणि हरिओम चाललं मामाला सोडायला.
पोऱ्या. आम्ही चाललो सोडायला. आमच्या आई बघा, मामांची आई, मोठी आई. आई काहीतरी बोल दोन शब्द.
काय बोलू? रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
चला.
ए बाबा, माझा व्हिडिओ कट कर पहिला.
तर काहीच बघू शकता माऊली, माऊली काय बोलतील दोन शब्द?
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. तू काय बोलता?
चला. मी काय नाही बोलत.
तू काय नाही बोलत? नको बोलत. चला तर जाऊया आता. इकडे बघा मामा. ए श्री, चला जाऊया आता. Bye bye.
निरोप समारंभ झालेला आहे सगळ्यांचा आणि आम्ही चाललो आता घरी आमच्या.
हा, तू पण चालला?
बर्थडे मस्त झालेला आहे. नाही, मी येतो रिटर्न ब्लॉग साठी चाललेलो आहे.
चालेल. तो येतोय परत रिटर्न, तर आता बघूया. तर मित्रांनो आता सर्व मंडळी जी गेली वगैरे, आता आपण जेवायला बसूया. तर तुम्हाला दाखवतो, बघूया जेवायला काय काय येते. तर मित्रांनो या आता जेवायला बसले, वरण भात, पनीरची भाजी आणि इथं राणी मावशी पण बसलेले आहे आणि इथं मावले. तर आता जेवूया आणि मग भेटू. तर काही अशा प्रकारे सर्वांचं जेवण वगैरे करून झालं आणि सेलिब्रेशन पण एकदम जबरदस्त झाला. तर वाजले तुम्ही पाहू शकता अकरा अकरा झाले. आणि मित्रांनो कसे वाटले व्हिडिओ? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye public.